आणि या मैदानाचा फायनलचा निकाल आहे. आजच्या या मैदानामधील सात नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी देवांश पाटील सुपणे अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती देवाची अमित पाटील सुपणे सुपणेकरांची या ठिकाणी टिटवी पाहिली आणि त्याच्या जोडीला अमोल दादा गायकवाड साहेबराव गायकवाड वडकी पुणे याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटवी आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि शंभू ड्रायव्हर भागावकरांनी त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आजूबाया तडसर करवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न आजूबाया तडसर सूरज शेटमुळे रेवणगाव याचा घाटमाता एक्सप्रेस सिंगम पाहिला आणि त्याच्या जोडीला संतोष पाटील करवडे राजू पाटील चिचणे आणि सद्दाम मुल्ला चिचणे याचा या ठिकाणी संभा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सिंगम आणि संभाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि रमेश ड्रायव्हर बत्तीस शिवाकराने त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर जीवन ड्रायव्हर इनाम या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर पप्पू सेठ अमरापूर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हरना सत्कार बारसोल दिनेश शेठ गावन उरण बोरे याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि मांडव्याच्या बाजूला त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बाबू भरतरे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू परतरे कडेपूर सुधीर दादा परतरे कडेपूर याचा या ठिकाणी उजवीला वजीर पाहिला आणि त्याच्या जोडीला एस के पाटील चिखले पनवेल टग्या ग्रुप पुदेवाडी याचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली वजीर आणि तेजाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाळूशेठ माने घरणकी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली एमजे ज्वेलर्स म्हैसूर बाळूशेठ माने घरणकी याचा या ठिकाणी हिंद केसरीला मानकरी असला राजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला हेमंत फुलोरे साहिल पृथ्वीराज डोरली बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ समीर भैया पेठ आणि नासाय प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगावकर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव सचिन शेटकर याचा या ठिकाणी bakasur हा त्याच्या जोडीला डावीला पाहिला स्वामिनी सचिन शेतकरत वरचे ओले इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका समीर भैया इस्लामपूर आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा काळीज माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि बबलू चाचाना त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी माननीय संग्राम सिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस दुसरं पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा पब्लिक किंग तेजा पाहिला आणि त्याच्या जोडीला.